सुटला. साई शाबाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य दुशाचं मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक पाच पळतो, एक बाद झाला आणि चौघे जण नशीब आजमावतात. गट क्रमांक पाच मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पलीकडे द्वारलीकरांचा गुज्जर आणि अलीकडे मेहबूब आणि विटेकरांचा चेंडू लढत, पलीकडे सोमा अलीकडे आखू. घ्या निकाल.
गड क्रमांक पाच चा निकाल. गड क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावली गाडी रेवण सिद्ध प्रसन्न वाकेश्वर या गाडीचा एक नंबरला उजव्या बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसणाऱ्या चालकाचा अभिनंदन. येऊ द्या गाड्या मैदानात, येऊ द्या. चला सहा ते दहा, सहा ते दहाचे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या. आता सुंदर अशी गाडी पाहिली स्वर्गीय भरत सेठ भोईर पडघा पनवेल आणि प्रांश पप्पू सेठ सूर्यवंशी वांगीकरांचा उजवीला पाहिला मेहबूब आणि डावीला पाहिला श्याम कदम, अमोल कदम, वैभव कदम.